श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्या हिंदू धर्मात देवांचे देव महादेव यांना विशेष महत्त्व आहे. महादेवाच्या पूजेसाठी सोमवार, मासिक शिवरात्री, महाशिवरात्री आणि प्रदोष तिथी समर्पित आहे. या तिथींना महादेवाची पूजा केल्याने भक्तांना मनोवांछित फळ प्राप्त होते. त्यात प्रदोष व्रताला खूपच महत्त्व आहे. प्रत्येक महिन्यात दोन वेळा प्रदोष व्रत येते. प्रत्येक महिन्यात अनुकूल शुक्ल आणि कृष्ण पक्षात ही व्रत येते. प्रदोष व्रताला प्रदोषम असे म्हणतात. प्रदोष व्रताच्या दिवशी महादेवाची प्रदोष काळात विधिवत पूजा केल्याने महा आपल्या मनातील ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण होत असतात. प्रत्येक महिन्याच्या दोन्ही त्रयोदशीला केले जाणारे हे व्रत वारानुसार वेगवेगळ्या नावाने ओळखले जाते. रविवारी येणाऱ्या प्रदोष प्रदोषाला रवी प्रदोष, सोमवारी येणाऱ्या प्रदोष व्रताला सोमप्रदोष, मंगळवारी येणाऱ्या व्रताला भौमप्रदोष आणि त्याचबरोबर अशा वेगवेगळ्या नावांनी ओळखले जाते. या महिन्यात म्हणजेच मे महिन्यामध्ये रविवारी आणि सोमवारी प्रदोष व्रत असतं. तर आता एक प्रदोष होत होऊन गेलेला आहे आणि आता दुसरं जे प्रदोष व्रत आहे तर ते उद्या आहे. आणि बघा, सोमवारी ज्यावेळेस प्रदोषचं व्रत येतं तर त्याला सोमप्रदोष म्हटला जातो आणि हा जो दिवस असतो तर तो अतिशय महत्त्वाचा मानला जातो. हिंदू धर्मात प्रदोष व्रताचे विशेष महत्त्व आहे. या व्रताचे पालन केल्याने देवांचे देव महादेव यांचा आशीर्वाद प्राप्त होतो. महादेवाच्या आशीर्वादाने व्यक्तीच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. या व्रताच्या प्रभावाने व्यक्ती सर्व प्रकारच्या दोषांपासून मुक्त होत असतो. तर या प्रदोष व्रताच्या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे. आपल्या घरामध्ये जे काही दोष, संकटे, दुःख, दारिद्र्य आहे तर ते दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. बघा, आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की हे जे धतुऱ्याचं फुल फळ आहे तर आपल्याला ह्या धतुऱ्याच्या फळाचा एक उपाय करायचा आहे. धतुऱ्याचं जे फळ असतं तर ते महादेवांना विशेष प्रिय असतं. तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेऊया. प्रदोष व्रताच्या दिवशी महादेव तांडव नृत्य करून राक्षसांवर त्यांनी या दिवशी विजय मिळवला होता, त्यामुळे त्यांना हा दिवस अतिशय प्रिय आहे. तर आता उद्या सोमप्रदोषच्या दिवशी तुम्हाला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर लवकर उठून आंघोळ करायची आहे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहे. त्यानंतर भगवान सूर्यदेवांना अर्घ अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर तुमच्या घरात जे देवघर आहे तर त्याची स्वच्छता करून घ्यायची आहे. भगवान शंकराला धूप, दिवा, नैवेद्य दाखवायचा आहे. भगवान शंकराच्या जे शिवलिंग आहे तर त्यावरती कच्चं दूध आणि गंगाजलाने अभिषेक करायचा आहे. प्रदोष व्रताच्या दिवशी प्रदोष काळात शिवपूजेला महत्त्व आहे, त्यामुळे सायंकाळी म्हणजे प्रदोष काळात पुन्हा पूजा करायची आहे.
पूजेआधी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहे. सकाळच्या पूजेप्रमाणेच यावेळीही संक शंकराची विधिवत पूजा करायची आहे. शिवलिंगावर अभिषेक जलाभिषेक करायचा आहे. शिवलिंगाला बेलपत्र, फुले, धतुरा, त्याचबरोबर भस्म अर्पण करायचं आहे. त्यानंतर ओम नमः शिवाय या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. हा बीज मंत्र आहे, एकशे आठ वेळेस तुम्ही करू शकता. त्याच दरम्यान तुम्हाला प्रदोष व्रताची कथा वाचायची आहे. शेवटी शिव आणि गौरीसह सर्व देवी देवतांची तुम्हाला आरती करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला प्रदोष व्रताचं जे पालन आहे तर ते करायचं आहे. आता तुम्ही व्रत करत असाल तरीही तुम्ही अशा पद्धतीने पूजा करू शकता आणि व्रत करत नसाल तरीही तुम्ही अशा पद्धतीने पूजा करू शकता. आता हे जे फळ आहे याला आपण धतुरा म्हणत असतो. हा धतुरा बघा, ज्या प्रकारे ह्या धतुऱ्याला काटे असतात तर त्याच प्रकारे आपल्या जीवनामध्ये जे काही काटे आहे, आपल्या जीवनामध्ये जे दुःख आहे तर ते दूर करण्याचं काम हे धतुरा करत असतं. तर आता तुम्हाला हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे याबद्दलची सविस्तर माहिती आपण घेऊया. या उपायासाठी तुमची सकाळची रोजची देवपूजा झाल्यानंतर तुम्हाला हा धतुरा तुमच्या घरामध्ये घेऊन यायचा आहे. धतुरा हा तुम्हाला कुठे मिळेल तर ज्या ठिकाणी पूजेचं साहित्य मिळतं तर तिथे फुलांच्या ठिकाणी तुम्हाला हा धतुरा मिळून जाईल किंवा आजूबाजूला तुमच्या आजूबाजूला एखादं झाड असेल तर तिथे सुद्धा तुम्हाला हा धतुरा मिळून जाईल. त्यानंतर तुम्हाला महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरामध्ये जात असताना तुम्हाला काही वस्तू घेऊन जायच्या आहेत. हळद घेऊन जायची आहे. त्यानंतर तुम्हाला थोडंसं पाणी घेऊन जायचं आहे, एक तांब्याचा तांब्या, त्यानंतर ह त्याच्याबरोबर तुम्हाला भस्म आणि लाल चंदन घेऊन जायचं आहे, बेलाची पानं, तांदूळ वगैरे घेऊन जायचे आहे. प्रथम तुम्हाला जलाभिषेक करायचा आहे. हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला बघा महादेवाच्या मंदिरामध्ये प्रदोष काळामध्ये करायचा आहे. प्रदोष काळ म्हणजे पाच ते सातच्या दरम्यानचा जो काळ असतो तर त्या कालावधीमध्ये करायचा आहे. तर काय करायचं आहे, प्रथम महादेवाला सर्व ज्या वस्तू आपण घेऊन गेलेल्या आहे तर त्या त्या अर्पण करायच्या, जबा जलाभिषेक करायचा आणि त्यानंतर तुम्हाला जी आपण हळद घेतलेली आहे तर त्या हळदीमध्ये थोडंसं पाणी मिक्स करायचं आहे आणि हा जो धतूर आहे तर तो संपूर्णपणे त्या हळदीमध्ये तुम्हाला बुडवायचा आहे. संपूर्ण धतुऱ्याला हळद लागली पाहिजे अशा पद्धतीने तुम्हाला हा धतुरा बुडवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला हा जो धतुरा आहे तर तो भगवान शिवशंकरांच्या शिवलिंगावरती अर्पण करायचा आहे. आता धतुरा अर्पण कशा पद्धतीने करायचा तर ते बघा, धतुऱ्याला थोडीशी मागून दांडी असते तर ती दांडी तुमच्या विरुद्ध दिशेला येईल अशा पद्धतीने तुम्हाला हा धतुरा अर्पण करायचा. म्हणजे फळाकडचा जो भाग असतो तो तुमच्याकडे करायचा आणि दांडीचा भाग तुमच्या विरुद्ध दिशेला करायचा.
तर अशा पद्धतीने हा धतुरा आपल्याला अर्पण करायचा आहे. अर्पण करत असताना तुम्हाला ओम नमः शिवाय श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करत राहायचा आहे. धतुरा अर्पण केला की त्या धतुऱ्यावरती परत तुम्हाला एक तांब्याभर पाणी अर्पण करायचं आहे. तांब्याभर पाणी तुम्हाला अर्पण करत असताना ओम हाटकेश्वर महादेवाय नमो नमः या मंत्राचा जप करायचा आहे. ओम हाटकेश्वर महादेवाय नमो नमः हे महादेवांचंच एक स्वरूप आहे. आपल्या जीवनातील ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर करण्या आपण हा धतुऱ्याचा ज्यावेळेस उपाय करतो तर त्यावेळेस आपल्याला हटकेश्वर महादेवांचं स्मरण करणं तितकंच गरजेचं आहे. तर पाणी अर्पण करत असताना ओम हाटकेश्वर महादेवाय नमो नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर तुमच्या मनातली जी काही इच्छा आहे तर ती तुम्हाला भोलेनाथांना सांगायची आहे. या उपायामुळे घरामध्ये नकारात्मकता राहत नाही, त्याचबरोबर घरामध्ये रोगराई राहत नाही, काही अडचणी राहत नाही आणि जर एखादा मो मोठा रोग जर आपल्या घरामध्ये प्रवेश करणार असेल तर तो रोगसुद्धा महादेवाच्या कृपेने दूर होतो. इतका प्रभावी असा हा उपाय आहे. तर हा उपाय तुम्हाला उद्या म्हणजेच सोमवारी उद्या प्रदोष काळामध्ये एक पाच ते सातच्या दरम्यान करायचा आहे. तर नक्की हा उपाय करा. ह्या उपायाचा खूप छान फायदा, खूप छान अनुभव तुम्हाला येईल. आणि फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्यावेळेस आपण उपाय करतो, ज्यावेळेस आपण सेवा करतो तर त्यावेळेस आपल्या मनामध्ये जर श्रद्धा असेल, मनामध्ये कुठेही किंतु परंतु आला नाही तर त्यावेळेसच त्या उपायाचा आपल्याला फायदा होत असतो. मनामध्ये भगवान महादेवांबद्दल पूर्ण श्रद्धा आणि विश्वास ठेवून हा उपाय करा. बघा नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. जी काही इच्छा असेल तुमची मग ती इच्छा तुम्ही तिथे व्यक्त करा. घरामध्ये सतत भांडण, कटकट, वादविवाद होत आहे, घरामध्ये नकारात्मकता जाणवत आहे तर त्या इच्छा व्यक्त करा. नक्कीच त्या इच्छा तुमच्या पूर्ण होतील. म्हणजेच त्या जे काही संकट आहे तुमच्या घरावरती तर ते दूर होतील. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.